वय बारा वर्ष, राहणार मुंबई. याला जेव्हा याचे पालक व तो जर्मनीमध्ये राहत होते तेव्हा अचानक त्याचे हातपाय दुखू लागले. काही औषधोपचार घेतले परंतु काही फरक पडला नाही.
माझ्या सात वर्षाच्या मुलाला अ, थाईमध्ये खूप जास्त पेन व्हायला लागलं. तेव्हा आम्ही परदेशात होतो. आम्ही लगेच त्याला डॉक्टरांकडे नेलं तर डॉक्टरांनी सांगितलं मे बी त्याला arthritis अटॅक अटॅक आलेला आहे आणि त्याचं एम आर आय केलं. अ, डॉक्टरांना तरीसुद्धा त्याचं निदान कळेना. पेडियाट्रिशियननी त्याला दहा दिवसांचं अँटीबायोटिक दिलं. अँटीबायोटिक घेतल्यावरही काही फायदा झाला नाही आणि त्याचे प्रत्येक जॉईंट अंगाचे दुखायला लागले आणि त्याचे डोळे पण लाल असायला लागले.
तेथील तज्ज्ञांनी त्याची तपासणी केली असता त्याला rheumatic heart disease म्हणजेच हृदयाच्या झडपांचा आजार झाला होता. त्याच्या मेजर व्हॉल्व्हवर परिणाम होऊ लागला.
मग डॉक्टरांना वाटलं की त्याला rheumatic arthritis झालेला आहे, त्यामुळे त्याचा heart पण अफेक्ट व्हायला लागला. डॉक्टरांनी मग पेनिसिलिन सुरू केलं आणि पेन किलर. तेव्हाही तो काही सुखात असायचा नाही, फार त्याला दुखायचं. आणि मग स्लोली स्लोली त्याचा heart वॉल्व, एरोटिक वॉल्व जो मेजर वॉल्व असतो तो अफेक्ट व्हायला लागला आणि तो शेवटी चौथ्या डिग्रीवर पोहोचला.
जर्मनीतील तज्ज्ञांनी त्याला स्टिरॉइड देऊन एक वर्ष उपचार केले परंतु काहीच फरक पडला नाही. अथर्वच्या पालकांनी परत भारतात येण्याचा निर्णय घेतला.
मग डॉक्टरांनी त्याला स्टेरॉइड सुरू केले आणि बाकी हार्टला सपोर्ट करणाऱ्या सगळ्या औषधी सुरू केल्या. त्या दरम्यान एक वर्ष गेला. मग आम्ही ठरवलं की आम्ही इंडियात परत येऊ.
मुंबईमधील नामांकित हॉस्पिटलमध्ये treatment सुरू केली. येथील तज्ज्ञांनी त्याचे हृदयाचा आकार मोठा झाल्याचे सांगितले. तज्ज्ञांनी त्याचे ताबडतोब ऑपरेशन करून व्हॉल्व्ह रिप्लेस करावे लागेल असे सांगितले.
इथे आल्यावर त्याला विख्यात अशा हॉस्पिटलमध्ये दाखवलं. त्यांनी पण सांगितलं की याचा heart आता खूप जास्त मोठं झाला आहे, एकदम अडल्टचा हार्टचा साईज असतो तसा त्याचा हार्टचा साईज झालेला आणि त्याला लगेच सर्जरीची गरज आहे. ते म्हणले जर त्याचा वॉल्व रिप्लेस करावं लागेल, आयदर मेकॅनिकल वॉल्व नाही तर बायोलॉजिकल वॉल्व. बायोलॉजिकल वॉल्वचं काही आयुष्य जास्त नसतं आणि मेकॅनिकल वॉल्व जर रिप्लेस केला तर त्याला पूर्ण जन्मभर अँटीकोॲग्युलंट घ्यावे लागले असते.
त्यांनी त्याचे ऑपरेशन परदेशात केले परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. त्याचा त्रास कमी न होता वाढला. तो सारखा सारखा आजारी पडत होता. त्याची इम्युनिटी फार कमी झालेली. त्याला सतत ताप व सर्दीचा त्रास होत होता. त्याची सामान्य मुलाप्रमाणे वाढ होत नव्हती.
पण आम्हाला थोडंसं इथे हायजीनचा इश्यू असल्यामुळे आम्ही पुन्हा त्याला परदेशातच हा वॉल्व रिप्लेससाठी नेला, पण तिथे त्याची सर्जरी सक्सेसफुल झाली. पण दो तीन चार महिन्यानंतर पुन्हा जेव्हा त्याला इकोसाठी नेला तर त्याचं हार्टची कंडिशन पुन्हा जी सर्जरीच्या आधी होती तशीच झाली.
आम्ही फार घाबरलो आणि डॉक्टर पिडियाट्रिशियन म्हणले की पुन्हा त्याला स्टेरॉइड आणि बाकी heart ला सपोर्ट करणाऱ्या औषधी लागतील आहे आणि त्यांनी ते सुरू केल्या. पण माझं मन काही मानेना, कारण याचं काही निदान नाही. पुन्हा तसंच होईल तर त्याची हेल्थ अफेक्ट होईल, त्याची त्याचं वजन वाढलं होतं because of steroids आणि त्याची हाईट पण वाढेना.
त्यांनी modern homeopathy चे औषधोपचार सुरू केल्यानंतर अगदी पहिल्या महिन्यातच फरक पडला. त्याचे सतत आजारी पडणे बंद झाले. सतत सर्दी, ताप येणे बंद झाले. त्याची इम्युनिटी सिस्टम सुधारली. सामान्य मुलांप्रमाणे त्याची वाढ होऊ लागली.
जशा मी औषधी डॉक्टरांच्या सुरू केल्या त्याच्या इम्युन सिस्टीममध्ये बिलकुल फरक पडला. तो आजारी कमी राहायला लागला आणि मग काही महिन्यानंतर तर त्याला सर्दी, खोकला, ताप असे आजार नाही व्हायचे आणि शाळेतही तो रेग्युलर अटेंड होऊ लागला आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट त्याची हाईट पण वाढायला लागली आणि त्याची heart ची जी कंडिशन आहे ती स्टेबल व्हायला लागली.
त्याला इतर कसलाही त्रास होत नसून इतर मुलांप्रमाणे तो शाळेत जातो. modern homeopathy च्या उपचारामुळे त्याचा आजार कमी झाल्याचे दिसून आले.
ज्या कोणाला heart चा प्रॉब्लेम असेल, मी हायली रिकमेंड डॉक्टर मानेंचं औषध करते.